नमस्कार, आपण पाहत आहात Rokhthok Maharashtra news network. ताज्या घडामोडींसाठी आजच आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
मराठा समाजाच्या प्रलंबित कुणबी दाखल्यासाठी आमदार प्रणितीताई शिंदे आक्रमक, प्रशासनाला दिला इशारा. आमदार प्रणिती शिंदे हे दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजी गावभेट दौऱ्यानिमित्त मोहोळ तालुक्यातील पेनूर गावात गेले असता यावेळी मराठा समाजातील बांधवांनी कुणबी दाखल्यासाठी अर्ज करून अनेक महिने झाले असूनही आम्हाला दाखले मिळत नाहीत असे आमदार प्रणितीताई शिंदे यांना सांगितले असता आमदार प्रणितीताई शिंदे यांनी थेट तेथूनच मोहोळ पंढरपूरचे प्रांताधिकारी सचिन इतापे यांना फोन करून जाब विचारणा केली असता प्रांताधिकारी सचिन इतापे यांनी दोन दिवसात दाखले देण्यात येतील असे सांगितले असल्याचे यावेळी आमदार प्रणिती शिंदे यांनी Rokhthok Maharashtra newsशी बोलताना सांगितलंय. दरम्यान आमदार प्रणितीताई शिंदे यांनी दोन दिवसात कुणबी दाखले द्या अन्यथा आम्हाला आंदोलन करावं लागेल असा इशाराच प्रशासनाला दिलाय.
हां नमस्कार. हॅलो, मी प्रणिती शिंदे बोलते. नमस्कार. मी आता पेनूर गावात आहे, मोहोळ तालुका. इथे कुणबी दाखले पण जानेवारी महिन्यापासून सोडले नाही आहेत. तुम्हाला याची काय माहिती नाही आहे का? नाही, फॉलोअप बिलोअपचा जमाना गेला सर. हे एवढं तीव्र विषय आहे पूर्ण महाराष्ट्रात. कुणबी दाखले पण तुम्ही देत नसाल तर कसं चालेल? मग काही दबाव तंत्र आहे का काय? मग कुठे जायचं लोकांनी? मग जर प्रशासनच असं हताश होऊन बोलत असेल तर नाही, हे शक्य नाही ना. एक काम करा, तुम्ही दोन दिवसात हे कुणबी दाखले, हां हां तुम्ही करून घ्या. दोन दिवसात हे झालं पाहिजे प्लीज. मी स्वतः फॉलोअप घेणार आहे. हां, नाहीतर मग काहीतरी वेगळं करावं लागेल, मग मला तुम्ही दोष नका देऊ. शंभर टक्के पेनूर गावचे दोन दिवसात कुणबी दाखले ज्या दिवशी होतील मला फोन करून सांगा. दोन दिवस. ओके ओके ठीक. बरं आहे. आज गुरुवार आहे, शुक्रवार. चला ना, आपण त्यांना सोमवारपर्यंत देऊया. सोमवारी परत एकदा मला फोन करा किंवा मी येईन आणि मला सांगा, नाहीतर आपण स्वतः त्याचा जाऊ.
आमच्या रोखठोकच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.